मोहोळ शहरासह तालुक्यामध्ये युवा पिढीच्या भोवताली अवैध धंद्याचा फास आवळला जात असून खुलेआम सुरू असलेला मटका, जुगार, दारू, गांजा अशा अवैध व्यवसायाला वेळीच पोलिसांनी आवर घालण्याऐवजी उलट मोठ्या दिमाखात सुरू असल्याचं पाहावयास मिळत आहे. वेळीच आवर न घातल्यास अन्यथा येणारी पिढी आणि सध्याची पिढी, तरुण पिढी बर्बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या तरी अवैध धंदेवाल्यांना कुठल्याही प्रकारची भीती नसल्याने सुरू असलेल्या अवैध व्यवसायाच्या प्रतीला चर्चेला अखेर तोंड फुटलं आहे. याबाबत स्थानिक प्रशासनाला अनेक सामाजिक संघटनेने देखील निवेदन दिले गेले, तरी देखील मात्र मोहोळ तालुक्यात सर्वत्र खुलेआम अवैध धंदे सुरू आहेत. खरं तर मोहोळ पोलीस प्रशासनाने यावर कडक कारवाई करण्याची गरज असली तरी तसं मात्र होताना दिसून येत नाही. याचा परिणाम हिंसाचे प्रकार घडत असून पालकवर्ग देखील चिंतेत आहेत. हा प्रकार कोणत्या अवस्था देखील तोंड दाबून बुक्याचा मार सहन करावा लागण्याप्रमाणे होत आहे. असे असताना देखील मोहोळ पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित निर्माण होत आहे का, असा देखील प्रश्न पडतोय. तर काही गावात प्रशासनाचा थेट संबंध दाखवून गावात गुंड देखील करत असल्याचा देखील आरोप काही ग्रामस्थ करत आहेत. तरी सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी विशेषतः मोहोळ तालुक्यात खुलेआम सुरू असलेल्या अवैध धंदे वॉश आउट करण्याची मोहीम देखील राबवावी, अशी देखील मागणी काही गावातून होत आहे. आता तरी मोहोळ प्रशासनाचे अधिकारी कारवाई करतील का, हे देखील पाहावे लागणार आहे. एवढं होऊनही जर ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी लक्ष नाही दिलं तर एकच प्रश्न उपस्थित राहतोय, तो म्हणजे तेरी बी चूप आणि मेरी बी चूप असं काहीसा प्रकार तर होत नसेल हे कशावरून? कॅमेरामन आकाशसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.